नमस्कार, Lokrashtra News या डिजिटल चॅनलमध्ये तुम्हा सर्व रसिकांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांच्या तयारीला नेते आपापल्या तयारीला लागले आहेत. तर आपल्यासोबत आज बळसोंड सर्कलमध्ये इच्छुक असणारे माने आहेत, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत नेमकं काय विकास असणार आहे, स्थानिकांच्या समस्या कशा पद्धतीने सोडवणार आहेत, तर त्या संदर्भात आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत. माने साहेब, मला सांगा, तुम्ही भाजपकडनं इच्छुक आहेत, नेमकं कसा एजेंडा असेल, विकासाचं कशा पद्धतीने असणार आहेत, काय सांगाल?
मी तर पहिले इथला सिमेंट रस्ते, पांदन रस्ते, डेपूचे कामं, पहिले दवाखान्या, पशु दवाखाना किंवा आरोग्य केंद्र, पाण्याची व्यवस्था इथं इकडं भरपूर काहीच झालेलं नाही. त्याचं पहिले तर त्याचं विचार करणार आहे. पहिले इकडं गंगानगर झालं, बळसोंड सर्कलमध्ये आमच्या काहीच व्यवस्था झालेली नाही, पहिले काहीच कामं झालेलं नाही. त्याच्यावर समजे पूर्ण पूर्ण कामं करून मी फोकस करणार आहे. पूर्वी आज पहिले तो आल्या आल्या पहिले सांडपाण्याचा, रस्त्याचा भरपूर इकडे दुरवस्था आहे, त्याचा विकास कामं भरपूर पूर्ण करणार आहे.
मागील सदस्य शिवसेना गटाकडनं होता, त्यांनी कोणती विकास कामे केलीत का आणि काय सांगा?
तुम्ही बघूनच घ्या ना, कामं काहीच झालेले नाहीत. आता आम्ही दाटेगावले, आम्हाला दाटेगावले एकदा आले, त्याच्या बाद काही भेटच झालेली नाही. इकडे बिन तेच आहे, कारवाडीचा समाज झालं, कारवाडीच्या सर्कलमध्ये कॉलन्या तयार झाल्या, तिकडे रस्ते, पांधन रस्ते नाहीत, पाणी नाही, खूप दुरवस्था आहे रस्त्याची. आता पहिले तर मी ते काम करणार आहे.
तरुण असेल, शेतकरी असेल, यांच्यासाठी नेमकं तुम्ही कशा पद्धतीने काम करणार आहात?
तरुणासाठी जे अवस्था आहे, जे शाळेचे काही मुद्दे असतील किंवा रस्त्याचे, जिमचे किंवा बऱ्याच काही अशा व्यवस्था मी करणार आहे. आता नवतरुण आहे मी, पांधन रस्त्याचे शेतकऱ्याच्या अडचणी जाणून घेतलेले आहेत पूर्णपूर आणि मी स्वतः केलेले आहेत. आतापर्यंत जवळपास आम्ही भाजप सरकारनं 100 ते 150 रस्ते आतापर्यंत केलेले आहेत. का तर शेतकऱ्याचे जाणून आम्ही खेड्यापाड्याचा कार्यकर्ता आहे, लोकातला म्हणजे असा मेन म्हणजे असा कार्यकर्ता म्हणजे नाही, असा नाही की लोकातला सहभागातला कार्यकर्ता आहे, जिल्हा लेवल म्हणजे खालच्या लेवलचा खेड्यापाड्याचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला समस्या पूर्ण पूर्ण माहिती आहे.
भाजपकडनं इच्छुक उमेदवार भरपूर आहे, तुम्हाला तिकीट मिळेल का असं?
तिकीट माझं फायनलच आहे. साहेबांनी सांगितले, साहेबाला बी माहिती येईल, खालच्या लेवलचे कार्यकर्ते आहेत खेड्यापाड्याचे, त्यांना समस्या समजत जाणून माहिती येतात. सिटीतले राहिले असल्यावर त्यांना माहीत नाही, मात्र मी खेड्यापाड्यांना हिंडणारा, प्रत्येक माणसाला भेट देणारा, प्रत्येक माणसाच्या समस्या जाणून घेणारा आणि आमदाराला घडी घडी फोन करणारा. आता कालचंच काम रावलीचं आमचं रस्त्याचं, रस्त्यावर नाली खोदकाम झालं, आमदार साहेबाला बोलून मी ते काम सवाल मार्गी लावलं. आमदार साहेब सभा मंडप झालं, कोणाचे काय अडचण पूर्व अडचणी मी प्रत्येक केलं. शेतकऱ्याचे रोहीचे प्रश्न असले काय असले प्रत्येक याचं मी काम साहेबाला घडीघडी फोन लावून, आणि साहेब आपले कार्यक्षम आमदार आहेत, शब्द कवाच खाली जाऊ देत नाहीत, पुरेपूर काम करतात.
मग लढत कशी असणार?
आता लढत समजायची प्रत्येक पक्षाच्या
तुमच्यासोबत टक्कर देणार कोण आहे का?
टक्कर देणार तर आता आलेला ठरवेल आता ते जे कोणी आहेत ना, रवी डोरले आहेत, तर तिकून मांडगे मामा आहेत, आहेत समजत भरपूर आहेत.
इच्छुक राहुल
तर शिवसेना देणार आहेत, अजून पक्क झालेलं नाही त्यांचं, म्हणजे ज्याचं पक्क होईल तेव्हा सांगू आम्ही तुम्हाला, कन्फर्म नाही झालं.
कोणी आला तरी सक्षम आहेत आम्ही त्याच्यासोबत.
हे होते माने आपल्याकडनं. त्यांनी सांगितलंय तरुण असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, शेतकरी असेल, यांच्यासाठी ते सदैव काम करणार
त्याच्यासोबत सक्षम आहे.
हा आणि.
आहे आणि त्यांच्या.